भिवाडा गावच्या सरपंच आदरणीय कमलताई शेळकंदे यांना विनंती आहे की आपण मार्गदर्शन करायचं.
हॉलच्या बाहेर उपस्थित असलेल्या सर्वांना विनंती आहे की आपण या ठिकाणी खुर्च्यांवरती बसून घ्यायचं आहे. शिंदे नामदेव नाळेकर साहेब आपण या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर आमचे नेते सूर्यकांतजी ढोले साहेब आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात, आपले सहर्ष स्वागत. हॉलच्या बाहेर असलेल्या सर्व सहकाऱ्यांना विनंती आहे आपण या ठिकाणी खुर्च्यांवरती बसून घ्यायचं आहे. झिरवाळ साहेबांचा थोड्याच वेळात या ठिकाणी आगमन होणार आहे. आपण सर्वजण ज्यांच्या मार्गदर्शनासाठी आला त्यांचं आगमन या ठिकाणी होणार आहे. त्याचबरोबर सुरेशजी वाणे साहेब असतील, कांबळे सर असतील, आपण या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल आपलं
आपण ज्यांची मानाने वाट पाहत आहे ते आपले आदिवासी नेते नरेंद्र साहेब झिरवळकर यांचं मी आयोजकांचे धन्यवाद देते आणि मी आयोजकांचे धन्यवाद देते आणि थांबते. जय हो.
माजी सरपंच सुदाम दिघे यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी मार्गदर्शन करायचं.
दरम्यानच्या काळात आमचे आरपीआयचे अध्यक्ष पोपटरावजी राक्षे साहेब उपस्थित आहेत, त्यांना विनंती आहे आपण व्यासपीठावर यायचं आहे. मजबूत संघटनेचे अध्यक्ष आदरणीय आनंद शेठ परदेशी साहेब आपण या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल आपले सहर्ष स्वागत. आदरणीय नवनाथजी लष्करे साहेब आपण या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल आपले सहर्ष स्वागत.
ऐन तालुक्यात ऐन तालुक्यामध्ये ज्या व्यक्तीने आपल्या बापाचं स्वप्न साकार करण्यासाठी तरुण तारुण्यातल्या इच्छा आकांक्षा मारून समाजाचा वसा घेऊन सामाजिक क्षेत्रामध्ये शेवटच्या घटकापर्यंत ज्या व्यक्तीने अतुलनीय अशी कामगिरी करून दाखवली आणि तालुक्याच्या इतिहासामध्ये वल्लभ बेनके साहेबांनंतर जर कामं कोणी केले असतील एक नंबरचे तर ते सन्मान्य अतुल शेठ बेनके साहेब यांनी तालुक्यामध्ये विकास कामांमध्ये एक नंबर मिळवला. मित्रांनो, जर बेनके साहेब अतुल शेठ बेनके साहेबांचं जर कर्तृत्व सांगायचं म्हणलं तर समाजाने त्यांना एकदा पाठीमागे घेतलं. त्यानंतर ज्या वेळेला त्या पाच वर्षामध्ये जी विकास कामं झाली त्याचा समाज ज्याने मूल्यांकन करून समाजाला एक समाजाला एक जाणीव झाली की जर वल्लभ बेनके साहेब यांच्या काळात विकासाची गती होती, जी जुन्नर तालुक्यावरती जी छाप होती, सामाजिक शैक्षणिक राजकीय क्षेत्रामध्ये जी छाप होती ती कुठंतरी विस्कळीत झालेली आहे. त्याच्यामुळं जनतेने विचार केला की आज आपल्याला तालुक्याला जर जपायचं असेल, तालुक्याला जर सुरक्षित ठेवायचं असेल, तालुक्याला जर उंचीवर न्यायचं असेल तर बेनके कुटुंबाशिवाय पर्याय नाही. त्याच्यासाठी जनतेने पुन्हा एकदा वल्लभ अतुल बेनके साहेबांना विजयी केला आणि आज मी त्यांना आज त्या विद्यमान आमदार आहेत, त्यांना माजी म्हणू शकत नाही, कारण ते पण भावी आमदार आहेतच. त्यांनी विकासाचं मॉडेल राबवताना त्यांच्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांना फक्त अडीच वर्ष भेटली. त्या कारण अडीच वर्षामध्ये दोन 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 सव्वा दोन वर्ष कोरोनामध्ये गेले, त्याच्यानंतर सात आठ महिने शासन महाराष्ट्र शासनाचं सरकार सरकार विस्कळीत असल्यामुळे त्यांना पुरेसा कालावधी भेटला नाही. परंतु पाच वर्षाच्या दोन अडीच वर्षाचा जो कालावधी भेटला त्याच्यामध्ये त्यांनी जवळजवळ तेहतीसशे कोटींचा टप्पा पार केला. आजपर्यंत तालुक्यामध्ये एकाही आमदाराने तेहतीस कोटीचा टप्पा पार केला नाही. त्याच्यामुळे मी सर्व समाज बांधवांच्या वतीने त्यांचं कौतुक करतो. हे विकासाचं मॉडेल राबवित असताना अतुल अतुल बेनके साहेबांनी जे विकासाचं मॅनेजमेंट आखलं गेलं, ते मॅनेजमेंट पूर्वीच पूर्वीच एखाद्या गावाला कोणत्या पद्धतीची गरज आहे, त्या गावाचा विकास कसा झाला पाहिजे, तर त्या गावचा सरपंच सदस्य हे आमदार साहेबांकडे जाणार आणि चार दोन कामांची मागणी करणार. परंतु विकासाचं मॉडेल राबवतं आताच्या वेळेला ह्या पंचवार्षिकमध्ये विकासाचं मॉडेल राबवत नाही. बेनके साहेबांनी एक मॅनेजमेंट तयार केलं. त्या त्या प्रभागामध्ये अशी माणसं नेमली गेली, त्या माणसाने त्या गावाचा सर्वे करून त्या गावांमध्ये त्या गावाला कोणत्या कामाची गरज आहे हे प्रत्येक गावाचा सर्वे करून त्या गावाची कामाची मागणी असो अगर नसो, परंतु पाच कोटीच्या पुढचा टप्पा प्रत्येक गावाला त्यांनी पुरवला आणि त्या गावाचा काय काम झालेलं आहे. काही कामं झालेले आहेत, काही कामाचे वर्क ऑर्डर झाले, थोड्या दिवसात आचारसंहिता संपल्यावर चालू होती. आणि मला जनतेला एकच सुचवायचे, आपल्या सर्वांच्या साक्षीने मी सर्वांना एकच सांगू इच्छितो, आज आपण ज्या छत्रपतींच्या भूमीमध्ये जन्माला आलो, प्रत्येक मावळा म्हणतो माझं मी ह्या छत्रपतींच्या भूमीमध्ये जन्माला आलो, माझं भाग्य. परंतु शिवछत्रपतींनी जेव्हा स्वराज्य उभं केलं त्यावेळेला त्यांनी अठरा पगड जातीची लोक आणि प्रत्येक समाजातला घटक घेऊन स्वराज्याची स्थापना केली आणि त्यांचा आदर्श केवळ आपल्या महाराष्ट्रापुरता नाही, देशापुरता नाही, तर जगाला आदर्श घ्यावा लागतो. अशा शिवछत्रपतींच्या तालुक्यात जर कुठं जातीचं राजकारण होऊन विधानसभा इलेक्शनला जर बदनाम केलं जात असेल, कुठं एखादा एखादा जर एखाद्या बाजूला जाऊन जातीवर राजकारण करून जर विधानसभा लढत असेल तर जनतेने जागरूक होऊन सन्मान्य अतुल शेठ बेनके साहेब यांच्या पाठीशी उभे राहून घड्याळाला भरपूर असं मतदान करून त्यांना विजय करावे एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद.
आदरणीय सखाराम घोटकर साहेब यांना विनंती विनंती करतो की आपण मार्गदर्शन करावं.
दरम्यानच्या काळात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आदरणीय संजयरावजी काळे साहेब, संचालक उप उपसभापती ताजने साहेब असतील, घोडे साहेब असतील, सर्वच मान्यवर काळे साहेबांसमवेत उपस्थित राहिले, त्यांचंही सहर्ष स्वागत.
एकशे पंच्याण्णव विधानसभेच्या निमित्तानं अतुल शेठ बेनके साहेब यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आज आपल्या आदिवासी विभागाचे नेते आणि विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ साहेब खऱ्या अर्थानं आपल्याला या ठिकाणी संबोधित करणार आहे. मित्रांनो, सर्वांना मी विनंती करतो की गेली लोकसभेचा जो कालावधी होता तो सर्वांनी विसरून जायचा आहे, कारण ती परिस्थिती वेगळी होती. सर्व कार्यकर्ते त्यावेळेस जरी नाराज असले तरी ती देशाची लोकसभा होती, भारत देशाची राष्ट्राची लोकसभा होती आणि ही जी सभा आहे ही विधानसभा आहे आणि त्याच्यामध्ये आपले जुन्नर तालुका आणि जुन्नर तालुक्याची निवडणूक ही अतिशय चुरशीची अशी निवडणूक आहे. आज बेनके साहेबांच्या बाबतीत सांगायचं झालं तर आज तीन हजार तीनशे कोटीचा निधी म्हणजे आपल्या या जुन्नर तालुक्यात नंदनवन केलेला आहे. आणि म्हणून आपण अतुल शेठला बघतो आज पाच वर्षामध्ये अतिशय गरीब स्वभाव, स्वच्छ स्वभाव. मला तुम्ही सांगा, पाच वर्षामध्ये अतुल शेठने कुणाला उद्धट बोलले, कुणाला वाईट बोलले? कुठल्याही पक्षाचा माणूस येऊ, कुठल्याही पक्षाचा माणूस असला तरी ते चांगल्या पद्धतीने त्यांना मार्गदर्शन करणार आहे. आणि म्हणून मी निरगुडी पाडळी गटाच्या राष्ट्रवादीचा अध्यक्ष या नात्यानं सर्वांना विनंती करतो की मी एकटा हे काम करू शकणार नाही, तर सर्व तुमच्या सर्वांची सहभाग साथ माझ्या पाठीशी पाहिजे. आणि आपल्या निरगुडी पाडळी गटामधून अतुल शेठला भरपूर अशा मतांनी घड्याळाच्या चित्रावर एक नंबरवर शिक्का मारून त्यांना नुसतं आमदार नाही करायचं तर त्यांना आपल्याला आपल्या राज्याचे सहकार मंत्री दिलीप वळसे साहेब यांनी सांगितलेले आहे की आम्ही जुन्नर तालुक्यामध्ये मंत्री पद दिल्याशिवाय राहणार नाही. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माजी सरपंच किसनदादा आंबेरे यांना विनंती की आपण मार्गदर्शन करावं.
दरम्यानच्या काळात आमचे पत्रकार मित्र संदीपजी उकंडे असतील, गणपतरावजी कवडे असतील, आपणही उपस्थित राहिल्याबद्दल आपले सहर्ष स्वागत.
आज आपण होणाऱ्या विधानसभेच्या निमित्त आपल्या जुन्नर तालुक्यातील भाग्यविधाते आमदार आणि आजचे उमेदवार अतुलदादा बेनके यांच्या प्रचारार्थी जुन्नर तालुक्यामध्ये आदिवासी समाजाचे महाराष्ट्राचे नेते झिरवाळ साहेब येणार आहेत आणि ते आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. त्या व्यासपीठावरती अनेक नेते मंडळी आहेत, आपले अतुल दादा बेनके साहेब आहेत आणि सर्व व्यासपीठ मंडळी, सर्वांची काही नावं घेत नाही. खऱ्या अर्थानं या जुन्नर तालुक्याचं नेतृत्व
हे टाका ना गोल सिम्बॉल
हे
थोडा इकडं इथं
स्वर्गीय वल्लभशेठ बेनके साहेबांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने केलं आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या कुटुंबातील अतुल दादा हे मार्गदर्शन करत करत आहे.
सिम्बॉल कुठे नाही का सिम्बॉल टाकून लाल गोल टाकून लाल
खऱ्या अर्थानं या कुटुंबाचं या समाजावरती किती लक्ष आहे हे सर्व समाजाला ज्ञात आहे. खऱ्या अर्थानं एक कुटुंब प्रमुख म्हणून या तालुक्यामध्ये उत्कृष्ट असं कार्य सम्राट आमदार हे म्हटलं तर काय ठरणार नाही, कारण या तालुक्यामध्ये आदिवासी भागामध्ये विकास कामं अनेक केलेली आहेत.
एकच जागा आहे.
प्रत्येक गावामध्ये तीन तीन चार चार कोटी विकास कामं केलेली आहेत. आणि खऱ्या अर्थानं विशेष काही बोलण्यापेक्षा या काही तालुक्यामधील असे आंडू पांडू चिकार आलेले आहेत, परंतु खऱ्या अर्थानं
डायरेक्ट
आदिवासी समाजाची नाळ जोडणारे त्यांच्या कुटुंब हे कधी सुखदुःखामध्ये सामील होतं.
डायरेक्ट वरती घे ना, म्हणजे मूर्ती दिसते नाही. नाही नाही इथे मोठं करा थोडं, मोठं करा. थोडी मोठी करा.
खऱ्या अर्थानं यापूर्वी
यांचं डायरेक्ट ना, हा आहे का मागचा फ्लेक्स आहे ना, त्या फ्लेक्स
आदिवासी समाजावर अनेक संकट आली आणि त्या संकटाला देखील सामोरं जाण्यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी आम्हाला बेनके कुटुंब हे सतत उभं राहिलं याचे आम्हाला निश्चितप्रमाणे ज्ञात आहे.
ते नाही तिच्या मागे दिसलं एवढं. हे वरती.
मग आंबोली सारखं एक प्रकरण असेल, आंबोली गावच्या एका तरुणीवरती अतिशय अत्याचार झाला आणि अत्याचार करून ते हत्या करण्यात आली. असं या जुन्नर तालुक्यामध्ये घडत असताना आणि जुन्नर तालुक्यामध्ये घडत असताना आणि गुन्हेगारांना पाठीशी घालणारे काही उमेदवार असतील ते देखील आपल्या समोर येतील, त्यांना देखील आपण याचा जाब विचारला पाहिजे आणि त्या पद्धतीने आपण निश्चित प्रकारे पुढे चालावं अशी मी सर्वांना विनंती करतो. बेनके साहेब, अतुल दादा, खऱ्या अर्थानं आता हिरडा कारखाना या सत्तावीस वर्षे मागे राहिलेला आहे आणि आता अतुल शेटनी निश्चित प्रकारे त्याच्यामध्ये भाग घेऊन आपला हा जे कारखाना हा पुनर्जीवित करण्याचं काम अतुल दादा करत आहे आणि त्याची सविस्तर माहिती आपल्याला वायर देणारच आहे. त्याच पद्धतीनं खऱ्या अर्थानं आपलं सर्वांचं कुलदैवत कुकडेश्वर मंदिर आहे आणि कुकडेश्वर मंदिराचं काम देखील अनेक वर्ष रेंगाळत पडलेलं आहे आणि काही मंडळींनी तालुक्यामधून पैसे काढले, ते पैसे तसेच राहिले आणि ते कामही राहिलं. अशा पद्धतीने या तालुक्यामध्ये आदिवासी समाजातील एक भव्य दिव्य असं हे कुलदैवत कुकडेश्वर आणि ते काम आता अतुल दादांनी सुरू केलेलं आहे. आजही आपल्याला पाहायला भेटेल अशा पद्धतीने अतुल दादाचं काम आहे. आणि म्हणून मी जास्त काही न बोलता या येणाऱ्या वीस तारखेच्या मतदानाच्या वेळेला आपण सर्वांनी घड्याळाच्या समोरील बटन दाबून आपल्या अतुल दादाला भरघोस मताने निवडून द्यावं असे मी सर्वांना आवाहन करतो आणि थांबतो. जय हो.
आदरणीय भाऊसाहेब देवाडे यांना विनंती आहे की आपण व्यासपीठावरती यायचं आहे. आपल्या सर्वांचे मार्गदर्शन आदरणीय बुधाजी तळपे दादा आपल्याला मार्गदर्शन करतील.
आमचे सहकारी मित्र पत्रकार अशफाकजी पटेल आपणही उपस्थित राहिला. सुरेशजी वाणी साहेब असतील, कांबळे सर आपले मनपूर्वक स्वागत. महायुतीचे लाडके उमेदवार अतुल दादा, खरं तर आमच्या महिला भगिनी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. त्यातील आमच्या आदिवासी भागात अतिशय चांगल्या पद्धतीने सरपंच म्हणून काम करणारे आमच्या सहकारी असतील किंवा महिला संघटनेत काम करणारे आमच्या महिला भगिनी असतील, या सर्वांची अशी इच्छा आहे की त्यांना आपलं औक्षण या ठिकाणी करायचं आहे. तरी मी कमलताई शेळकंदे असतील, सुमनताई लांडे असतील, उषाताई चिमटे असतील, सीमाताई रगतवान असतील, सुरेखाताई माळे असतील, त्यांना झिरवळ साहेब आल्यानंतर आमच्या या पहिल्या भगिनी आपल्या या ठिकाणी औक्षण करणार आहे. तरी दरम्यानच्या काळात गंगाराम सांगळे साहेब आपणास विनंती आहे की आपण या ठिकाणी मार्गदर्शन करायचं आहे.
येत्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आज आपण येथे सर्वजण उपस्थित आहोत. आपले सन्माननीय तालुक्याचे आमदार अतुलदादा बेनके या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्या समोर आज इथे उपस्थित आहे आणि थोड्याच वेळात माननीय नरहरी झिरवाळ साहेबांचंही पण आगमन होत आहे. आतापर्यंत बऱ्याच वक्त्यांनी त्यांच्या मनोगतामध्ये सर्व काय असेल ते विकासावर भर दिलेला आहे आणि एकोणीस ते चोवीस या कालावधीमध्ये अतुलदादांनी केलेली कामं आणि केलेला विकास यावरच सर्व मंडळींचा भर असून आणि शेवटी विकास हाच महत्त्वाचा मुद्दा आहे. आज या ठिकाणी जी सर्व आदिवासी मंडळी जमलेली आहे यांना मी एक मुद्दा प्रकर्षाने सांगेन की बऱ्याच वेळा आदिवासींचं मतदान किंवा लोकसंख्या ही एक लाख तीन हजार आहे हे असं भासवलं जात आहे. हे सर्व चुकीचं असून कालच आम्ही ऑफिशियली जे रेकॉर्ड काढलेलं आहे त्याच्यामध्ये दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार आदिवासींची लोकसंख्या ही शेहेचाळीस हजार आहे. हे सर्वांनी पहिल्यांदा लक्षात घ्या. बऱ्याच अंशी प्रचाराचा हा एक मुद्दा केलेला आहे की एवढी मतं एवढी मतं आहे, तर हे काही नाही. तर हा मुद्दा सगळ्यात महत्वाचा आहे की शेहेचाळीस हजार सत्तेचाळीस हजाराच्या आसपास हे आपलं मतदान आहे. हा एक महत्वाचा मुद्दा आहे. गैरसमज पसरवला जातोय म्हणून मी हा मुद्दा मुद्दा आपल्या समोर क्लिअर करत आहे. दुसरा मुद्दा असा की आदिवासी भागामध्ये पूर्वी तुमची कामे होत नव्हती, निधीची कमतरता असेल, निधी अपुरा पडत असेल, परंतु अतुल सेठ बेनके यांच्या काळामध्ये आपल्याला प्रत्येक गावाला भरपूर निधी आलेला आहे. मी माझ्या हडसर गावचं तुम्हाला उदाहरण देईन. एकट्या हडसर गावामध्ये चोवीस कोटीची कामं मंजूर होऊन आलेली आहेत. काही कामं चालू आहेत, काही कामं मंजूर आहेत. पाच कोटी, दहा कोटी, पंधरा कोटी ऑन अँड ॲव्हरेज जर आपण विचार केला प्रत्येक गावाला पाच ते दहा कोटीची कामं चालू आहेत. राहिला मुद्दा अतुलदादांच्या शिक्षण, सुसंस्कृतपणा, पाणीदार आमदार आणि निवडून येण्याची क्षमता, ज्याला आपण इलेक्टिव्ह मेरिट म्हणतो, त्या दृष्टिकोनातून आपण सर्व समाज बांधवांनी विचार करावा आणि सर्वांनी आज उपस्थित जेवढे समाज बांधव इथे आहेत, काळू शेठ शंकरले, मारुती शेठ वायाळ, हरिदादा मुकणे असतील, पोपटराव रावते, तळपे गुरुजी, किसन आंबेरे, सगळीच मंडळी, देवका मोरे, महिलामध्ये कमलताई शेळकंदे, सीमाताई रगतवार, तरुण कार्यकर्त्यांमध्ये अजिंक्य घोडपे, संदीप मुंडे, ललित जोशी, नंतर निलेश रावते, सर्वांनाच माझी विनंती, आपण सर्वांनी जोरदारपणे जोर लावून आदिवासी गावामध्ये पाडळी निर्मूळे गटामध्ये जोर लावून अतुल दादांना भरघोस मताने आपण विजयी करावं असं मी सर्वांनाच समाज बांधवांना आवाहन करतो, थांबतो.
इमेज कुठे इमेज टाका इमेज. येत नाही का लिंक?
जय आदिवासी, जय हो.
आदरणीय भाऊसाहेब साबळे यांना विनंती आहे की आपण मार्गदर्शन करावे.
ते नाही तर लावायचं सॉफ्टवेअर वेगळा असतो. हा, लाईव्ह नाही येत नाही ते. वेगवेगळे सॉफ्टवेअर.
जुन्नर विधानसभेच्या निवडणुकीनिमित्त आपल्या तालुक्याचे सर्वे सर्व आदरणीय आमदार अतुलदादा बेनके, तालुका अध्यक्ष पांडुरंगजी पवार, उपस्थित सर्व आदरणीय व्यासपीठ बंधू आणि भगिनी,
लोगो लावायचं अमोल बाबू. आम्ही तुला काय म्हणलो होतो, तिथे फक्त गोल लावायचं एक लावीचा.
आता हे जे चाललेलं आहे विधानसभेचं इलेक्शनचं वार आहे. बारीक सारीक गोष्टी सर्व बंधू भगिनींनी समजून घेण्याची काळाची गरज आहे. या राज्याचे प्रमुख माननीय अजितदादा पवार ही व्यक्ती जी आहे कामाची व्यक्ती आहे. दिलेला शब्द पाळणारा एक मुख्यमंत्री भावी आहे. तालुक्याचं, जिल्ह्याचं आणि राज्याचं जर विजन असेल तर एकमेव नाव आहे त्या राज्याचे प्रमुख अजितदादा पवार. समजून घ्या आदिवासी बांधवांनो की आपल्या ह्या राज्याच्या वित्त विभागाकडून डोंगरी आणि आदिवासी भागाचा निधी आलेला आहे या तालुक्यासाठी. त्या नऊ टक्क्याचा काही भाग जो आलेला आहे, काही कोटी रुपये, ते या तालुक्याचे आमदार माननीय अतुलदादा बेनके यांनी कळसुबाई पासून, वरसुबाई पासून ते बर्डीनाथ मंदिरापर्यंत आणि पाचघरच्या लेवाडीपर्यंत सर्व गावामध्ये त्याचा आवरेज टेंडर काढला तर सर्वसाधारण पाच पाच कोटीची कामं झालेली आहेत. हे तुम्हा आम्हाला विसरता कामा नये. एक माणूस या तालुक्याला लाभलेला जो आमदार आहे तो सर्वसामान्य माणूस आहे. तो कोणत्याही गरीबाच्या घरामध्ये जातो, लग्नाच्या वरातीमध्ये किंवा दसऱ्याच्या विधीमध्ये तुमच्या आमच्या समोर पंक्तीला बसलेला माणूस, त्यांचं नाव आहे अतुलदादा.
मला कोणावरती टीका करायचं नाहीये, परंतु गरिबाच्या हाकेला धावून जाणारा आणि कोणत्याही दलित वस्तीमध्ये, आदिवासी वस्तीमध्ये रस्ते, पाणी आणि लाईट आणि ज्या भौगोलिक गरजा आहेत त्या पाच वर्षात पूर्ण केलेले जे बजेट आहे ते तीन हजार तीनशे तेहतीस कोटी कशाला म्हणतात? जर पाच वर्षात तो माणूस बदल करू शकतो तर उरलेल्या भविष्यामध्ये आपण त्यांना जर आमदार केलं तो निश्चित बदल करतो. कोलेवाडीचे आमचे धोंडूशाही मराठे, जयराम भालेराव, नामदेव नालेकर, प्रभाकर शिंगाडे, उदयचे शिंगाडे, सोमा शिंगाडे सर्व मंडळी या ठिकाणी आलेले आहेत आणि गावातून दोन तीन गाड्या त्यांनी परिपूर्ण आणलेले आहेत. आणि दादांना या ठिकाणी मी आश्वासित करतो की आमच्या आदिवासी पट्ट्यामध्ये तिकडे गोविंदराव तांबे असो, चिल्लेवाडीला भोईर साहेब असो आणि तिकडे आमच्या कोपऱ्या मंडळात धमाजी भीमाजी असो, चांगल्या प्रकारे मतदान करण्याचा आम्ही प्रयत्न करूया आणि जास्तीत जास्त आदिवासीपर्यंत देणी मिळाली आम्ही ग्वाही देतो. धन्यवाद, thank you.
छोटी युवा सहकारी प्रांजल गोसावी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करणार.
दरम्यानच्या काळात कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक पांडुरंग शेठ गाडगे साहेब असतील, नाना शेठ घोडे असतील, उपाध्यक्ष प्रकाश शेठ ताजने असतील, त्याचबरोबर सचिव म्हणून ज्यांनी काम पाहिलं ते बाळासाहेबजी मस्करे असतील, माजी संचालक तुळशीराम शिंदे साहेब असतील, तसेच महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे सचिव आदरणीय विवेकजी धुमाळ साहेब असतील, पुणे शहराचे उपाध्यक्ष आदरणीय आनंदजी बेल्लर साहेब असतील, त्याचबरोबर पुणे शहराचे सरचिटणीस शेखरजी कदम साहेब, आपले सर्वांचे या ठिकाणी मनपूर्वक स्वागत.
काय आले? आपण दिसतोय. कॅमेरा तर पुढं लावायचा राहिला काय? लावा तिथून. इथून कसा? हा ते हा
जय शिवराय. आदरणीय व्यासपीठ व व्यासपीठावरील मान्यवर, रयतेचे राजे, शेतकऱ्यांची कैवल्य, विश्ववंदनीय छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक स्वराज्यवीर छत्रपती संभाजी महाराज, राजमाता राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मानवतेचा महान संदेश देणारा राष्ट्रसंत गाडगे बाबा, डोंगरदऱ्यातील कष्टकरी समाजाला अध्यात्मापासून ते आधुनिक योगापर्यंत घेऊन जाणारे संत भगवान बाबा, missile man A P J Abdul Kalam, Junnar तालुक्याचे भाग्यविधाते माननीय वल्लभशेठ बेनके साहेब व ज्यांनी ज्यांनी इतिहासामध्ये क्रांती केली, एक नवा विचार पेरला, त्या सर्व क्रांतिकारी महामातांना व महामानवांना प्रथमतः आपल्या टाळ्यांच्या गजरामध्ये विनम्र अभिवादन.
लागला लागला ना. बस बस, राहू द्या. झूम करा फक्त. बरोबर आहे.
जुन्नर तालुक्याचे महायुतीचे कर्तबगार उमेदवार माननीय अतुल मामा बेनके हे उच्च शिक्षित असून समाजकार्याचा वारसा.
त्यांना लाभलेला आहे. ते समाजाची सेवा करत आहेत आणि करत राहतील अशी आम्हा सर्वांना खात्री आहे. दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी घड्याळासमोरील एक नंबरचे बटन दाबून मामांना प्रचंड बहुमताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा. प्रत्येक नागरिकाने आपल्या बहुमूल्य मतदानाचा हक्क बजवावा अशी मी सर्वांना विनंती करते. माया ज्याची आईची अन काळीज हे वाघाचे, माया ज्याची आईची अन काळीज हे वाघाचे, निवडून आणू वादळ पुन्हा अतुल बेनके नावाचे, अतुल बेनके नावाचे. अ म्हणजे अहोरात्र, तू म्हणजे तुमच्यासाठी, ल म्हणजे लढणारा, बे म्हणजे बेधडक, न म्हणजे नम्रपणे, के म्हणजे कार्य करणारा. अरे बच्चा बच्चा जानता है अतुल मामा सच्चा है, बच्चा बच्चा जानता है अतुल मामा सच्चा है. अतुल मामा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
माझं तसंच झाले.
अतुल संयोजकांनी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते. धन्यवाद. जय हो.
माजी सरपंच पोपटदादा रावते यांची कन्या अर्चना पोपट रावते या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतात.
तिथे भाषण घेत होता का? ते करा बरं, कसं करा.
हॅलो.
कट कर, कट. आता मागे यायचं, बॅक ये, कुठून यायचं? इथून का?
हॅलो.
इकडे निघून जायचं ना. ते कट करून टाकलं.
हॅलो. प्रचार सभेच्या निमित्ताने आदिवासींचे नेते झिरवाळ साहेब तसेच आपले उमेदवार अतुलदादा बेनके, सर्व समाज बांधव यांना विनंती करते की येत्या वीस तारखेला घड्याळाच्या चित्रासमोरील बटन दाबून अतुलदादा बेनके यांना बहुमताने विजयी करा.
याचं तेच झालंय.
जय हो.
तसेच आमचे छोटे सहकारी दर्शन प्रथमेश धायकटके यांना विनंती करतो की आपण त्यांचं मनोगत व्यक्त करायचं.
माझ्यासारखंच झालं ते.
तुमचं लगेच झालं तर याचं काही नाही.
हा, आलं ना ते काय?
कुठे आहे? अशफाकला दाखव, अशफाक.
झालं का?
माझे नाव दर्शन पोपट आता या ठिकाणी प्रचार सभेचे निमित्ताने आपले आदिवासी मंत्री झिरवाळ साहेब आणि दमदार आमदार अतुल शेठ बेनके साहेब यांचे आभार मानतो.
याला दाखव, या डॉक्टरला दाखव. ते आलो झाले आपण. बंद करून परत चालू कर.
अतुल शेठ बेनके यांना प्रचंड बहुमताने विजयी करा.
ते आहे ना, कट करायला लागेल. नाही, सेटिंग पहिले बंद करून परत नवीन चालू करा.
आपल्या शिवनेरी शिवनेरी भूषण राखा.
परत नवीन लिंक चालू करा.
सर्व सर्व अनेक मताने.
चालते ना, चालू करता ते.
जय हो.
कट कर बरं.
माजी सरपंच पोपटदादा रावते यांना विनंती.